प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू आहे, ज्या पद्धतीची ही चर्चा होती, मलिदा गँग अस्तित्वात आली. पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर विरोधक संपून टाकण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केले.
नमस्कार. राज्यातील जिल्हा परिषद पंचायत समितीचे रणधुमाळी सुरू झाली आहे. बारामती तालुक्यातील पंचायत समितीसाठी व जिल्हा परिषद साठी आपण काही इच्छुक उमेदवारांशी चर्चा करत आहोत. आज म्हणजेच दिनांक 16 जानेवारीपासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याची सुरुवात होणार असून 5 फेब्रुवारीला या निवडणुकीसाठी मतदान होत असून 7 फेब्रुवारीला या निवडणुकीचा निकाल लागणार आहे. आत्ता आपल्या समवेत आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे राकेश गायकवाड. हे उमेदवार शिवसेना ठाकरे गटाकडून इच्छुक आहेत. यांना तिकीट मिळावं याचं म्हणणं आहे. काय सांगचाल, मग तुमचा परिचय द्या आधी.
माझं नाव राकेश उर्फ बंटी गायकवाड. मी विधानसभेचा क्षेत्र प्रमुख म्हणून या तालुक्यात काम करतोय. पाठीमागच्या 20 वर्षापासून मी शिवसेनेचं शिवसैनिक म्हणून आज विधानसभा क्षेत्र प्रमुख पदापर्यंत आलेलो आहे.
आता तुम्ही ह्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदसाठी इच्छुक आहात का पंचायत समितीसाठी इच्छुक आहात?
मी पंचायत समिती सदस्य पदासाठी इच्छुक आहे.
आणि पक्षाने तुम्हालाच का तिकीट द्यावं असं तुमचं का म्हणणं आहे?
कारण पाठीमागच्या 20 वर्षापासून मी शिवसैनिक म्हणून आणि एक आक्रमक चेहरा म्हणून या भागामध्ये वावरतोय आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याचा प्रयत्न माझा आणि व बहुजनांना देखील न्याय देण्याचा माझा प्रांजळपणाने प्रयत्न असणार आहे. यासाठी मी पक्षाकडे मागणी केलेली.
एकंदरीत पाहता बारामती तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ताकद आहे फार मोठी. त्या मानाने शिवसेना ठाकरे गटाची ताकद कमी आहे, प्राबल्य कमी आहे. त्याविषयी काय सांगताल?
आता तसं पाहायला गेलं तर पूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर विरोधक संपून टाकण्याचं काम भारतीय जनता पक्षाने केले आणि बारामती त्याला अपवाद आहे. त्याच्यामुळं आताची कंडिशन ज्या पद्धतीने ठाकरे गट महाराष्ट्रात अस्तित्वात आहे त्याच पद्धतीची विरोधकाची परिस्थिती संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळते.
आता तुम्ही ह्या निवडणुकीसाठी जी इच्छुक आहात, वडगाव निंबाळकर गणातून इच्छुक आहात आणि ह्या वर्षी गटाची रचना सुद्धा बदललेली आहे, तर त्या वडगाव निंबाळकरचे मूलभूत प्रश्न काय आहेत लोकांच्या तिथले, काय सांगचाल?
तसं पाहायला गेलं तर तालुक्यातले गण बनवायचं काम हे तालुक्यातील नेतृत्व करत असतंय, परंतु हे कोणत्या दृष्टीने बनवतंय हे आपल्या सर्वांना ठाऊक आहे. परंतु या परिसरामध्ये मी पाठीमागच्या 5 वर्षापासून आक्रमकपणे काम करतोय याच्यासाठी की या परिसरात मलिदा गँग अस्तित्वात आली आहे आणि या प्रत्येक पंचायत समिती गणामध्ये, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार सुरू आहे, ज्या पद्धतीची ही चर्चा होती, मलिदा गँग अस्तित्वात आली, ह्यांना कुठेतरी थांबवायचं माझं उद्दिष्ट आहे आणि हा माझा हेतू आहे. यासाठी मी या गणातून प्रत्येक ग्रामपंचायतवर माझं लक्ष असणार आहे. जर जनतेनं मला या निवडणुकीमध्ये निवडून देण्याचं थोडंसं प्रयत्न केला तर मी नक्कीच त्या
वडगाव लिंबाळकर या गणामध्ये जे प्रश्न, त्या प्रश्नांची तुम्ही निवडून आल्यानंतर कशी सोडवणूक करणार? हे प्रश्न कसे सोडवणार तुम्ही?
ऍक्च्युली कसं आहे माहिती आहे का, जिल्हा परिषद सदस्य जो असतो तो जिल्हा परिषदेकडनं निधी उपलब्ध करून देत असतो आणि पंचायत समिती सदस्याचं काम काय असतं, तर या सदस्यानं त्या गणातील ग्रामपंचायतवर देखरेख करणं, आलेल्या निधीची योग्य पद्धतीनं वापर होतोय का हे ह्याची देखरेख करणं हे पंचायत समिती सदस्याचं काम असतं. आणि या निधीचा गैरवापर कशा पद्धतीनं पाठीमागच्या काळात झालाय आणि यापुढील काळात होणार नाही याची मी दक्षता घेईल आणि झालेल्या चुकीच्या कामाविरुद्ध आवाज उठवण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही जे आता मतदारसंघातून तुम्ही इच्छुक आहात पंचायत समितीसाठी, या मतदारसंघाचे प्रश्न सोडवण्यासाठी भविष्यात तुम्ही निवडून आल्यानंतर तुमच्या डोक्यात काय वेगळी कल्पना आहे?
माझी कल्पना एकच आहे, या मतदारसंघातील मलिदा गँग यांना कुठेतरी रोखण्याचं काम ठामपणे करायचं आणि माझ्या गणातील प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये जो होणारा वेगळ्या पद्धतीचा कारभार असेल त्याच्यावर कुठेतरी देखरेख करण्याचं काम मी त्या ठिकाणी करणार.
आत्ता राज्यातील पुणे महानगरपालिका असेल, पिंपरी चिंचवड असेल किंवा मुंबई महानगरपालिका असेल, त्याची आता निवडणूक चालू आहे आणि त्याचं मतदान आज आहे. मुंबईमधून राज ठाकरे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील, हे एकत्र आलेले आहेत हे निवडणूक. आता हे सर्व राज्यातील राजकारण पाहता उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाकडे कसं पाहता तुम्ही?
पाठीमागच्या 5 ते 7 वर्षापासून या महाराष्ट्राची परिस्थिती अत्यंत भयानक आहे. जाणीवपूर्वक विरोधकांना संपवण्याचं काम एक हुकुमशाही पद्धतीनं चाललेला पक्ष करतोय आणि या अशा वादळामध्ये आज ठाकरे कुटुंबीय एक झाले. माननीय उद्धव साहेब देखील पाठीमागच्या 7 वर्षांपासून अविरतपणे त्या शक्तीविरुद्ध लढतायत. अशा नेतृत्वाला खरं तर महाराष्ट्रातील तमाम जनता मनापासून प्रेम करते, कारण त्यांचं कोविडमधलं काम पाहिलं, त्या पद्धतीनं त्यांनी एखाद्या कुटुंबासारखी महाराष्ट्रातल्या कुटुंबातील सदस्यांची काळजी घेतली. ते पाहता महाराष्ट्रामध्ये अजूनही ठाकरे कुटुंबियांच्या व खास करून माननीय उद्धवजींच्या विषयी एक वेगळंच प्रेम त्यांच्या मनामध्ये आहे. आपण ते या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला दिसेलच. 100% भारतीय जनता पक्ष ज्या पद्धतीनं ताकदीचा वापर करते, सत्तेचा गैरवापर करते आणि त्या ठिकाणी जेरीस आणण्याचं काम तिथं चालू आहे, परंतु नक्कीच लोकशाही जिवंत आहे, लोकशाहीला कोणी गाडू शकत नाही, पाडू शकत नाही. परंतु हुकुमशाही आणि सत्तेचा गैरवापर करून त्या ठिकाणी जेरीस आणण्याचा प्रयत्न करतायत, परंतु ते होणार नाही. आणि माननीय उद्धवजींचं नेतृत्व मलाच काय, महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य नागरिकाला देखील त्याचं अप्रूप आहे.
हे होते बारामती पंचायत समिती वडगाव निंबाळकर गणातून इच्छुक उमेदवार असलेले शिवसेना ठाकरे गटातून राकेश गायकवाड. आता आपण त्यांच्याशी चर्चा केली. राकेशजी, सोमेश्वर रिपोर्टर तुम्हाला भावी वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.